ॲक्च्युली bait fishing करायचा प्लॅन आहे, शेंगटी पकडायचा प्लॅन आहे. ही बघा, तोपर्यंत टाइमपासवाली फिशिंग करूया. मोनोलाईनला रबर बांधला आहे, तो फेकायचा डायरेक्ट असा गोल गोल फिरवून. इकडे भावेशाक काहीतरी लागला. भावेश काय शेंगटीचा की चांगली साईज म्हणता, बघूया आता काय. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण 5:30 वाजले असतील, आपण आलोय खाडीवरती, खालच्या स्पॉटवरती. तर ॲक्च्युली bait fishing करायचा प्लॅन आहे, शेंगटी पकडायचा प्लॅन आहे, पण तो नंतर प्लॅन चालू करूया. पण सध्या तरी रॉड फिशिंग चालू आहे इकडे. तर मी असंच बघतो फक्त. हो, इकडे गंपे आहे आणि तो तिकडे भावेश गेलो खाली. तर साधारण 7-8 दिवसापूर्वी ना इकडे छोट्या जिताड्यांची स्ट्राईक होती. 3-4 जिताडे लागायचे आणि सुटायचे, बारीक पण एकदम छोटी साईज. तर चालू आहे प्रयत्न, बघूया काय आज हुक होतंय का. गंप्या भाऊ काय काढता तो बघूया. भावेश खाली गेलो, तिकडे पण स्ट्राईक असते, बघूया. मी काय करू मग, मी गंप्या हँडलाईन काय हो बांधतोय लूर आणि टाकतोय. हा काय दाखवतो तुमका हँडलाईनवर मासो काढून आज. ही बघा, तोपर्यंत टाइमपासवाली फिशिंग करूया. मोनोलाईनला रबर बांधलाय, तो फेकायचा डायरेक्ट असा गोल गोल फिरवून. बघा सुसाट गेला मस्त, तो हाताने असा ओढायचा. ह्याला लागला ना मित्रांनो मजाच येत, भारीच वाटत काहीतरी. फिडिंग आहे भावेश खाली म्हणजे, होय कोकारी बिकारी मारत असेल. लागली लागली लागली, कोकर लागली, सुटोक नको. कोकर काढली बघा.
भाव्या इज्जत काढला रे ना आपली.
हा बघा कोकर लागला हातावरच. तरी बघा मरवीची शेड आहे ऑरेंजवाली, त्याला लागली. हा साईज पण चांगली आहे तशी. तर पाण्याची कंडिशन एकदम मस्त आली, पण कसं माहिती आहे माशाची ॲक्टिव्हिटी नाही जास्त. पाणी मस्त की शांत आहे बघा, एकदम भारी. आपली फिशिंग चालू आहे अशी हँडलाईननेच.
आता हवा पण कमी झाली, 2-3 दिवसापूर्वी ना हवा खूप होती संध्याकाळची, आता कमी झाली. कमी झाली म्हणजे नाहीच आहे, गायबच झाली. त्याच्यामुळे समुद्राकडे पण संध्याकाळी नाही फेरी मारलेली, हवा होती म्हणून. पण आता कमी झाली, आता मारायला हरकत नाही 2 दिवसाने. तर हेका रॉडने गरूक पाठवलेला खाली आणि ह्यो कुर्ली घेऊन आलो. हा दाखव मोठी हा डेंग खयत.
साधारण आहे. हे काय बिना डेंग्याची काय पकडशी?
मी बोललो विदाऊट डेंग्याची पकडलंस की काय. <laughs> डेंग कुठलं कशा?
बरोबर आहे. पायाखाली होती ना रे,
हा पायाखाली होती काय. मस्त पण फिमेल आहे, चांगला बघूया भरीवा काय. हा भरीव वाटतं वजन.
आणि मोडले तर असं तसं ना, असं मोडले उलटो.
ही बघ इथं फिडिंग आहे बरी मारी बारीक.
आले भरपूर होती म्हणून धोंडी चलत चलत अर्धेसर गेलं होतं, अजून जरासं जाऊचा.
होय कोकर असेल. जा मला लगेच तिकडे मारचा काय तू मासो टार्गेट कर, कुर्ले टार्गेट नको करू भावेश.
धोंडे कुठली ठेवते आपल्या
हायत्यात ठेव टाकून, हायत्यात टाकून ठेव, हायत्यात टाकून ठेव.
माका कुर्लेचा मतलब, माका कुर्लेशी मतलब असता,
कोकर जिवंत ठेवला त्याच्यात.
असो विषय माझो.
हातान मित्रांनो लूर टाकून टाकून हात दुखोक लागलो. गंप्याकडे गरवता पण स्ट्राईक नाही अजून काय. आणि भावेश मेल्या खय गेलो बाबा तो. आणि भावेश मित्रांनो इथं सामान्य नाही गेलो हा, तो गेलो तिकडं मरणाचोच खाई ना गेलो चलत कडेन, पण पाणी आहे ना कडेन.
माहिती ना. हा कडन चुका
होय हो खय गेलो माहिती आहे काय? हो बघा, हो बघा खय गेलो, मरणाचोच लांब गेलो. माका वाटतं तो आता त्या जेट्टीवरनाच येत, इथं रिटर्न येणार नाही. लयच लांब गेलो रे. काय म्हणून गेलो भावेश तिकडं? काढीत नाही एखादं मासू, एखादं मासू काढीत वाटतं.
मासं म्हणून काढीत म्हणून गेलो.
तर गंप्याची कास्टिंग चालू आहे इकडे. शाबास गंप्या, नाहीच लागलो तर शेंगटी पकडूची आहेच आपल्याक. तर आता आपण पण गंप्या निघूया थोड्या वेळानं ना, 15 मिनिटां, आणि गरूक जाऊया तिकडं, काय तर शेंगटी पकडूया आपण बांगड्यावर. तरी बघा बारीक माशांची ॲक्टिव्हिटी आहे अशी मध्ये मध्ये.
आता तुका बोमटून काय फायदा नाही, बाहेर आले.
तर कोकर जिवंत ठेवला होता, दाखव बघा गंप्या कोकर आपण काढलेला. तर रॉडला काय लागला नाही, पण हाताने मी एक कोकर काढला. हा बघा मस्तपैकी जिवंत आहे. तर पाण्यात ठेवलेला त्याला जिवंत. चला गंप्या दुसऱ्या स्पॉटवर शेंगटी पकडू जाऊया. आणि भावेश तिकडे गेलो ना तो आता <laughs>
आज ही पिशवी भरूची आहे संध्याकाळपर्यंत अशी.
भावेश तिकडे गेलो तो म्हणतो तिकडेच रस्त्यावर येतोय. <laughs> माका माहिती तो आता रिटर्न येणार नाही तिकडनाच. तर गंप्याने मी चाललोय. चला आता चाललोय तिकडे. आता काळोखातली फिशिंग करूया, शेंगटी बघूया लागते काय. तिकडे ना शेंगटी लागते, बाकी काय क्वचितच लागला तर पण शेंगटी लागते. तर आज ना शेंगटीच ॲक्च्युली पकडायचा प्लॅन होता, बघूया आधी रिपोर्ट आहे का शेंगटीचा तिकडे. तर इकडे बाहेर आलोय, ही आपली सबस्क्रायबर मंडळी भेटले जैतापूरची. काय नाव काय?
रक्षी दाढीवरेकर, रक्षी दाढीवरेकर.
हां, आणि तुझा?
शौर्य सुर्वे.
धन्यवाद धन्यवाद. खयचं इथलंच?
तुळसुंदे.
तुळसून घेतले आहेत, मग इकडे कशाला आलात?
कलर.
कलर आता काय बाकी आहे?
आमच्याकडे पाडवा आहे ना रंग.
पाडवा. ओके ओके ओके. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या दिवसा आपल्याकडे रंगपंचमी करतात. चालेल चालेल, धन्यवाद.
तर हे बघा इकडे आलोय, ट्रॉलर आहे तिकडे एक, इथे पण ट्रॉलर आहे, बर्फ भरतात ट्रॉलरमध्ये. तर इकडे करूया, इकडे शेंगटी असते. दुसरा मासा क्वचित लागला तर शेंगटी इथे लागण्याचा चान्स जास्त असतो. तर हा बघा बांगडा लावतोय कापून, बांगडे घेतले येतानाच, पण मिक्स आहेत. करकरे बांगडे पण आहेत. कसले बांगडे काय म्हणतात ते, काट बांगडे काय रे, खरखरे बांगडे, ओके सॉरी, खरखरे बांगडे पण आहेत. चला तर इकडे लावलाय सेटअप, आता घरी टाकतंय आणि कोण शेंगटी पहिली काढताना ती दाखवतंय. तर इकडे बघताय हा बघा पहिलाच पीस काढला, तो पण मीच काढला, मस्त आहे शेंगटी. तर छोटी गरी आहे 11 नंबर आहे मला वाटतं ही. तर जिवंत ठेवून देऊया ना गप्प्याला. इकडे भावेशाक काहीतरी लागला. भावेश काय शेंगटीचा की
चांगली साईज
चांगली साईज म्हणता, बघूया आता काय आता. अरे शेंगटीचा पण मोठो पिसा मेल्या, कसलो पिसा बघ, एकच नंबर पीस रे. हो बघा कसलो पीस काढला ना भावेशान, जबरदस्त <laughs> मोठो पिसा.
खतरनाकच लागली तरीच म्हटले साधारण मोठा आहे.
मोठो पीस काढला ना मस्त, एकच नंबर, शाबास. जिवंत ठेव काढून.
मन खुश हुआ.
<laughs>
मन खुश हुआ ना.
बिग साईज शेंगटी इधर, बिग साईज गमप्या, बिग साईज आहे शेंगटी,
शेंगटी आणा भावेश. स्ट्राईक हा मित्रांनो बरीच.
खतरनाक.
अरे इथं वर घे.
थांब थांब
लगेचच गंप्याक दुसरो पीस लागलो मस्तपैकी. शेंगटी जसं भावेश, इला इला शेंगटी आहे मस्त.
घे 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 घे
तिघांनी एक एक काढलेलो. आजची बोल किती 12.
आपल्या 12 पीस करूच. 12 पीस.
घे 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 आली.
तर आज शेंगटीच पकडायला आलोय, स्पेशल शेंगटी पकडायला आलोय आज. तर आज शेंगटी मासेमारी असणार आहे. गंप्या काढून ठेव चल, एवढ्यात मी काढली असते मेल्या, शूटिंग नाही असता तर. शेंगटी अरे भाई शेंगटी, अरे इथून जायची. चौथो पीस ना भाई, चौथो पीस निघालो.
चौथो.
तर 4 पीस भेटलेत, चांगले पीस आहेत. तर आता अजून बऱ्याच वेळानं लागलो. अजून एक पीस काढला ना भावेशान. शेंगटी मासेमारी, शेंगटी मासेमारी,
या पोळ्या काढला मी अंदाज.
शेंगटी मासेमारी, शाबास. काढून ठेव.
त्या पोळ काढूक पण अडेच हातात धरून काळजा लागतात.
होय. <laughs>
दोन काळा नाही, यातच काळी जावा.
आता गंप्याला लागेल मला वाटतं ना.
घरी काय त्याच्याकडे?
गबिदा हो गरवतं की भंकस करतं गंप्या तू.
मॅच लावून सांगितलं, त्याच्यात बिस्किट घाललंय
मॅच
हा मग ह्या काढून ठेव कंप्या, ह्या आता काढ.
त्याच्यात आणि
मित्रांनो काय माहिती आहे, गरवूक पण लागता, मॅच पण बघूक लागता, याक तरी आहे.
त्याच्यात बिस्किट खाऊ पण लागत.
बिस्किट पण खाऊ लागता. बाई दाखव बिस्किट. हे बघा असली बिस्किटं खाऊ लागतात ती बघा, Parle magic magic Britannia magic बिजिक कसली नाही कसली.
जर असे आता लँडन, अशी लँडन
बाउन्स काय आहे ते, बोनस की काहीतरी आहे, ऑरेंजवाला बिस्किट पण गंप्याचा या फेवरेट आहे.
आणि एक तरी आहे भावेशान मासो शेंगटी बिंगटी पकडला आणि किती गंप्याक काढूक लागता.
गंप्याला लगेच का मासा इलत.
बसली बघ.
काय शाल मेलस. हा बघा गंप्याने पण एक पीस काढला, म्हणजे दोन दोन काढलेलो ना तिघांनी पण, तिघांनी दोन दोन पीस काढलो.
दोन दोन चालू.
आता माका लागत वाटता भावेश, आता माका लागत ना,
गंप्या ह्याच्या एका लागू ते आपण बघूया जमता काय.
हा तर त्याचा काढतं का रेकॉर्ड ब्रेक होतोय मेरा.
लिंक तोडू नकोस. गंप्याक लागलो हा, तिसरो पीस लागलो गंप्याक. हो मस्त आहे, हो मस्त आहे. हो बघा हा आता गंप्यापासून सुरुवात झाली, आता गंप्यापासून सुरुवात झाली.
रेकॉर्ड ब्रेक केला आपला, सांगितलं काय लिंक तोडला तुका म्हटलं ना लिंक तोडला म्हणून गमत्यान.
लिंक तोडला ना गंप्यान, गंप्यान काढला ना पहिलो पीस, तिसरो वालो.
तिसरो काढलंय मी. हा
आणि हाताक काटो लावून घेतला ना शेंगटेचो.
जादू भेटली त्याच्या काट्या पाय.
हा काटो लावून घेतला ना रे.
जादू भेटली जादू. आणि सनसनता तो वेगळोच हा.
चल काढून ठेव. हो बघा तिसरो पीस पण काढलं मी पण, मस्त मोठो साधारण चांगलोच. मस्त
हा तू अशी मारणार.
हा कैसा गंप्या लगा, मस्त ना. तर मित्रांनो ना बरेच वाजलेत आणि फिशिंग आता थांबवले. तर शेंगट्या लागत होत्या, किती 7-8 शेंगट्या पकडल्या असं वाटतंय, बघूया आधी किती पकडल्या त्या. बऱ्याच दिवसानंतर शेंगटी पकडायला मजा आली. पण त्या दिवशी भावेश आपण पकडलो ना शिमग्याच्या आधी ना, होय शिमग्याच्या होळीच्या आदल्या दिवशी वाटतं, होळीच्या आदल्या की त्याच्या अगोदर.
होय.
तर तेव्हा शेंगटी एवढी नव्हती, पण आता शेंगटी आहे खाडीत. मारत तर खूप होती, पण शेंगटी कशी ओढत नाही एकदम अशी दुसऱ्या माशासारखी, बोचत बसते प्रॉपर. फार बसला ना तरच मारते लगेचच. हां कवळे का
कुर्ली जाएगा मेरा.
जिवंत आहे ते, पकडूया ना, डेंगर आहेत ते का कुर्ले का ते बघता भावेश. तर दाखवतो तुम्हाला किती मासे पकडले ते.
अभी भी पकडेंगे.
पळता बघ, धर ते का धरलंस ना, शाबास. तर हे बघा एवढे मासे पकडलेत. दोन शेंगट्या मस्त भेटल्या ना. तर दोन शेंगट्या मस्तच भेटल्या. ही बघा साईज बघा केवढी मस्त साईज आहे. आणि ही एक, ही मी पकडली, ही भावेशने पकडलेली. बाकी मीडियम आहेत साधारण. हे बघा पळता बघ किती पकडलेस कुर्ले.
तीन
भावेशानं आपल्या राशाचा काम केला ना, 3 कुर्ले पकडला ना. आणि हो कोकर पकडले मी हँडलाईन लूर लावून. 1 2 3 4 5 6 7 8. गंप्याने मी 3-3 शेंगट्या पकडल्या, या बबण्यान 2च पकडल्या नाही ना, काय आपल्या वाटणीची नाही.
दोन आणि कोकर एक काढलाय तिसरो.
कोकर पण मी काढलेलो गप्प, लोकांनी बघितला नाही, लाईव्ह काढला काय कोणी काढला ना तो. तर भावेश भरून टाक चल.
आताच हात लावशील.
हा पिशवी तर माझाच हात खराब आहे, मी भरते, घाबरतं काय, पिशवी तर फक्त ती.
पिशी धरतो. पिशी पण बारबाटली या.
चला चला तर मित्रांनो मासे भरूया आता. कोकर मस्त भेटला बघा कसा रबर शेडला.
तर चला मित्रांनो, बघितलात, मजा आली पण मासे पकडायला. कसं माहिती आहे, बोचत बसते शेंगटी असली तर जास्त आज. पण कसं माहिती आहे, आपण लेट आलो ना, जर डायरेक्ट तिथे येतो ना तर बऱ्याच शेंगट्या पकडल्या असत्या संध्याकाळी सुकतीला. तर आपण तिकडे गेलो होतो रॉड फिशिंग करायला, बोललो बघूया काय बिग गेम हो झालो तर झालो, पण एवढं काय खास गेम झालो नाही रॉडवरती. तरी पण चला मजा आली बऱ्याच दिवसानंतर. आता घरी जातो पटापट, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.